पैसा क्लिनिंग नेल तुम्ही ऐकून तर घ्या काय म्हणतोय त्याच्या पैसे काय करायचे मला बी आता घरी जायचे लगेच गरज बसा दोन मिनिटं लगेच काय तुम्ही काय होय असंच असतं श्याम्या पैसे द्यायचे नसले ना माणूस लगेच कातरता खातरत निघत मी काय पैसे आपलं मला घरी जायचं काम होतं मी निघलो पैसे कोणी मदत नाही गरीब किती गरीब आहे बिचारा आपलं तर चार बाजार निघा ना एवढा तर गरीब गरीब मन मांड पडन त्याला गरीब बरं <laughs> <बर्काए दाले। laughs> सांगा धावून येतो बर काय झालं ना का बोलू लगेच काय तुम्ही पैसे दिले काय माहिती माहिती गरज आहे ना आपल्याला मग कसं मावळवा बोलावा काय गरज आहे सांगाव समोरच्याला विचारलं लगेच तास लागली लागले खोऱ्याच्यात आल्या मला व्हायचे वतनदार घरा नाही ते त्याला दर रक्त येऊ श्याम तुला सांगू का हा माझी बायको येते नाही बरोबर आहे तिकडे सासरवा अरे आणायला चालला काय नाही नाही रे मग पुढचं ताईक नाही मला वाटला आणायला चालला काय पैशाला अरे साधून खादा आहे ना कुझु गेलो ना तू चहा शिव मला महाग येऊ नाही देशी आम्ही इतकी जपती फुलासारखी बापू तिचं काय मग आता अरे माझी मैत्रिणी हा तीच आहे ना बर्थडे मैत्रिणीचा बर्थडे हा अशी कोणती मैत्रिणी मला माहित नाही तुझी मग तुला सगळं सांगायला पाहिजे ना तुला आपल्या काच आहे समजा चालू सगळं शीख झालं मैत्रिणी येत एवढं वय झालं तर तो मैत्री नाही गेली कुठे मी ग्राम पंचायत सदस्य दोन तीन मैत्रीण ठेवायच्या एक आहे मी बघा ना माझी घरी बसलेली माझीची माझीची आयुष्य झाला ती देवीवानी भेटली आकवर भोळ पांघर पण बिचारायला काय माहीत पंचायत समितीतलं पुढे वेगळं

दक्षिण वावर बिवरो इकडून मैत्रीण पैसे तरी मला सदा भाऊ पैसे द्या ना सांग तू गावातलीच मैत्रीण सुगू सपोर्ट आणि मग सुखू आपल्याला कधी माग घेऊन सुगू नाही चांगली हो ती एक नंबर करायला पाहिजे त्या बोऱ्याला कापव तुला त्या चार बादल्या याच्या तार धट्टी पड भर लागत नि आणि कशाला घेतलाय गरीब जवळ तो आणि बघ ना ती बिचारी यांचे वाढदिवस साजरी करते यांना खाऊ पिऊ घालती कधी गेल्या का उभ्या तिथं आम्हाला नाश्ता द्या कधी बिचारी कायम त्यांना जेव खाऊ का मागून करता का पैसे स्वतः जीवर करा ना बुडील काय तुमचे पैसे पाच टिकले नाही दिले आज हातात लागले सांगायला मागच्या सोगांना ताईच्या बड्डेला आम्ही मटण खाल्लं तिला कधी केक घेऊन गेले काय मटन आम नका करू मागच्या वेळेस अशी भाजी झाली बुटीवर काळा मसाला अरे आम्हाला खाऊ घाला ना कधी का तुम्हीच खाता तिच्या सारखी भाजी आख्या गावात होत नाही अरे तिची भाजी खाता आणि तिचा हात बी खाता <laughs> आम्हाला एखादी भर आणायचं दोन बोट का त्याच्यात टेस्ट तर पाहिजे खायची भाजी म्हटण्याची आमची फक्त सोय करा तुम्ही झालं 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 ठीक आहे तुम्ही म्हटना की आम्हाला खाऊ घालायची तुमची सोय करतो टेन्शन नाही घ्यायचं यांची आपली सोय करायची आपण यांची सोय करायची आणि तिची सोय आपण करू टेन्शन घ्यायचं नाही श्याम असल्यावर काय अशी जीप काढ जिबीला हाड नाही काय तू या काय तू <laughs> पण एक काम करा तुमची आम्ही सोय करू याची तेवढं आम्हाला निमंत्रण द्यायला येतो भाजी तर मस्त मटणाची भाजी हा हा चालेल चालल तुम्ही जमलं आम्हाला सुख आणि काळ वेगळं वेगळं लाग दोन्ही पाहिजे पाहिजे ना सुक्या जोर जादा आता पेरायला लागलो का वाट बघता फोनची शंभर टक्के आले श्यामेनी कधी ह्या आराम करून कधी बायको तर वाट देऊ साजरा नाही केला पण मला काय वाटत मटण चालते का आपल्याला अहो यांचा भरसाच नाही आपण बात मारली दारू बिरून यायची नाही याला बडगाणा करते त्या बाईच्या नाही आपण काय करायचं मग काय वाटल्या फक्त खिशात भाजी घालून देऊ पाणी दारू बंद करून यायला चल काय आणता बसले हा बस चालू बस साधारण कदा आण नाही ना इथं वाटीवर बसलेलेच असते मग काय करायचं ते मी काय मला पारावर बसते ना तिथे घरातच बसते घरा खायला नको का अड्या कुत्र मांजर कोणी घुसत एक तर नाणी असती नसती शेतात जाती मग त्यांचं काय म्हणजे बसून का आज गावात काय काय नाही अन्नाच्या डोक्यात तरी आहे का अन्नाला माहित नाही असं कसं वहिनी तू अन्नाला काय माहिती माहित असते काय तुला माहितीये का अण्णाचा वाढदिवस होता तिने स्टेटस ठेवलं बर्थडे साजरा केला कुणी तिने मग आणि मग अन्नाला माहित नस ना कसं होईल तुम्ही कोणाबद्दल बोलत आहे म्हणजे अण्णाचं खरंच माहित नाही नाही हो मानस कन्या सुगंधा सुगंधा तिचा वाढदिवस आहे ना आज सुगंधाचा वाढदिवस आहे आज खरंच माहित नाही बापरे मला माहितच नाही तुम्ही चांगलं काम केलं कारण चांगलं सांगितलं ऐका ऐकायला पोटच्या दोन पोरी ना त्याच्यापेक्षा तुम्हाला ज्या जीव लागेल अरे आज आनंदाचा देऊ एक काम कर का ना याच्यात ते काय स्टेटस ला काय ठेवतात ना हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे ठेवतो बरोबर हॅपी बर्थडे फोटो टाकले तिचा ते लेकरूला जीव लावी तर जीव लावी तर म्हणून तुम्हाला माहिती बरोबर झालो तुम्ही मानूस चांगली बातमी दिली राव पोरा फोन दिला की नाही आपण चांगली बातमी दिली नाही तुम्ही दोघे ना आणि हे फोटो ठेवू का तिचा हा चांगला फोटो ठेवू खाली हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे

अण्णा तिच्या बर्थडे केक बी नाही सरप्राईज अण्णा सरप्राईज करू तिला सरप्राईज डायरेक्ट हा, हा काय करा तुम्ही ये ना केक आणा आणि मग ये ना संध्याकाळी आपण जाऊ तिच्या घरी बरोबर आणि मग केक वगैरे कापू ती ना एकदम आचंबित होऊन गेले काम करा एक काम करा तुम्हाला पैसे देत अरे खरंच प्रेम अन्नाच पोच करा संध्याकाळी रसमलाईचा आणतो ना आव्हाडी होत करायचं ना, ना, ना

तुला कस काय माहिती माझा बर्थडे आहे असं मग मला माहिती मी स्टेटस ठेवला होता ना हा हा हे गावात पण सगळ्यांना मीच सांगितलं ज्या आलेला त्यांना हा का हां लगेच हॅपी बर्थडे सुकू थँक्यू ज्या आलो ना करो द्या हॅपी बर्थडे टू आर्य के नंतर असताना ते आता फक्त हॅपी बर्थडे विश करायचा ज्या थँक्यू थँक्यू दोघांना पण पण दोघांना कस काय कळायला कळलं म्हणजे लक्षात होत म्हणजे जाळेला कळलं जाळेला कळणार नाही म्हणजे या गावात असा कोणी आहे का मी सांगितलंय तुला म्हणजे जाळेला कळ मी सांगितलं नाही अरे झाले तू काय म्हणला बर जाऊ द्या झालं ना केलंन तुम्ही अजून हां मग ये जा योग्य ये तू आता हा काय अरे नाही जास्त वेळ बसू नाही लोक नाव ठेवते अजून तू व्हायचं जायचं सगळं मला केक खायचं आहे त्यांचे मिस्टर येणार आहे मग केक खाऊन जाईन ना मी आहे का नाही तेच कॅन्सल झाले कॅन्सल झालं बर्थडे बिड केक विक नाही आलं करता येऊन सांगू तुला दाडू योगेश बाळा सांगितलं तसं मी तुला सांगत अशी पूर्ण घेऊन बस जाऊ लोक गावात नाव ठेवते बड्डे विश करायला आला आता असे वे बरं ते जाऊ दे तुला माहितीये का काय आमची तरी काय बरोबर माय आण काय म्हणते ते अन्न पण अन्न साठी तू अरे आम्हाला बोलून घेतलं दोघांना आम्हाला म्हणले पोरा हो मला आहे ना ती स्टेटस काय ठेवता येत नाही माझ्या पोरीचा बर्थडे आज मग पोरी एवढी सोन्यासारखी हा तिचा स्टेटस ठेवा मग आम्ही काय केलं तुझा फोटो शोधला त्याच्यामधून स्टेटस ठेवला हॅपी बर्थडे लिहिलं हंगा एवढे खुश झाले तुला सांगतो काय बाप सांगायचं नको अन्ना स्टेटस ठेवलं नको सांगायला कळलं पाहिजे ना असं कळलं पाहिजे सरप्राईज देणार आहे मस्त केक आणणार आहे तुझ्यासाठी बर्थडेच करणार तुला सेलिब्रेटला टबल मध्ये टीबल मध्ये चल मधले नुसतं नावाला पोरगी पोरगी ते म्हणले माई सखी पोरगी तरी एवढी जीव लावीत मला पण सुगंध मला एवढी जीव लावी तुला सांगतो हे बघ त्यांना आम्ही कळून देणार नाही त्यांना सांगितले म्हणून बरं का पण तू भी काय करायचं सरप्राईज तुला सांगतो तुझ्या भाजीची लय आठवण काढत होती गेल्या वर्षी तू नाही का मटणाची भाजी म्हणले श्यामाजाल्या अजून हाताचा वाज आहे माझ्या बड्डे बर्थडेला मला आणि ती मला पार्सल दिलं होतं ते भामा फ्राय करून तुला सांगतो अन्नाला यावेळेस तू काय कर म्हणजे हे तुला सांगतो म्हणजे तू कोणाला म्हणू नको ही गोष्ट हो। तुम्ही सरप्राईज ठेव हो। आणि त्यांच्या त्यांच्या मनासाठी त्यांचा सरप्राईज तुला सांगितलंय म्हणू नको आम्ही तू काय कर मस्त पैकी त्यांना काळा मसाला मस बिसाला वाटून बिटून भाजी कर एकदम नेहमी कर ती तशी तरी वाली आणि सुख करायचं सुख बी कर, कर। हा एक काम करा मी तुम्हाला पैसे देते हजार रुपये मस्त एक किलो मटण घेऊन आणि एक किलो चिकन घेऊन आणलं आणलं छान आणलं घेऊन एक किलोच फ्राय करण एक किलोची भाजी करण बस बस आणि थोडा काय कर थोडा रास्ता थोडा जास्त राहतो तुझा वाढदिवस आहे एखादं पावण वाढलं जास्त कारण गलीतले आपण नको यायला कसं तिचं तिचे वडील सेलिब्रेशन आम्ही फक्त केक कापाय पुरत थांबून जाऊ तसं काही नाही तुम्ही थोडेफार आले तरी चालतं जेवायला म्हणलं ना नाही आपल्याला सोडून पड्डे करून घेतली नाही तू काय कर तुम्ही तयारी कर आणि आता जाऊन चिकन मटन मी तुम्हाला फोन पे मारते ना तुमचा आहे तोच नंबर आहे ना तोच तोच फोन पे कर झाला बघा ओके ओके आम्ही घेऊन येतो तू तयारी नको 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 कशाला पूजी चल तू काही काडी तू काही चला बाई सदा भाऊ जेव्हा जा दिड्या करी तुला मटण खायचं तू पुढं आम्हाला पुढं घाल सदा भाऊ सोय सोय केली का सोय

तर आमच्या वतीनं आणि ग्रामपंचायत वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ग्रामपंचायत सदस्य सदा भाऊ वंदनारा थँक्यू बर का तुम्हाला दोघांना पण केक कापायला मग सगळे केक कापायला म्हणजे आम्ही जेवणापर्यंत येत सांगितलं नाही का आता आम्हाला तर सांगितलंय तुम्ही मटणाचं कालवून करणार तुम्ही काळा रस्तले भारी करता फ्राय करणार म्हणून आम्ही आलो के केलं सांगितलं के मला मी माझ्या बापासाठी कालवण आम्ही म्हणले होते तुम्हाला मटणाची भाजीचा काय आहात हाताचा वास नाही गेला म्हणे खायचं मम्मी बनवलं ए अरे मटणाचा कळा विषय काय डबी अन्न <laughs> तुम्हीच तर म्हटले तुमच्या हाताचा वास नाही गेला मागच्या वर्षी खाल्ले मटणाचा मग मी बनवले आता भाजी नाही मग तो शब्द नाही राह मटणाचा अन्न <laughs> तस नाही मी कसं म्हणलं आता आपण एवढं सेलिब्रेशन करणार केक बिग आणणार मग मटणाची भाजी होऊन जाईल पार्टी अण्णा काय बार माणस आहे दोघ जण साधा एखाद्या बाहेर लाई रे आपल्याला लापट ठरी गावातली म्हणते यांना मटण मिळतं का नाही आता होम नाही की सुगंध ताई लेख आलो भारी ले तयार आणि ते आपल्या तोंडाला पाणी सोड म्हटलं बघू तरी आपल्या गावात एवढं भारी काल होत ना आपल्याला काय भेटत नाही ते नाही आपण बावळाटांवर विश्वास ठेवून आपण मूर्ख आहेत यांचं जेवणाचं आमंत्रण खाल्ल्याशिवाय आपण खरं मानलं ना मागच्या वेळेस त्या पुरण पोळाच्या वेळेस आपल्याला तोंड कशी पडला आपणच बघा आमच्या चूक झाली आम्ही जातो तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा ऐकायला तुम्ही आता आलेच आहे ना माझ्या वाढदिवसासाठी जेवणच करून का जा कालवण जास्तच बनवत असते आणि तुम्ही दोघांनी घरी जायचं चला तुमच्या घरी माझ्या घरी नावायला असते जेवणार नाही आपण वतनदार घरा

अहो मला लग्नाला जायचंय एका ठिकाणी कुठं पिंपळ गावला जायचंय आमच्या एका पाहुण्याचं लग्न आहे तिकडे जायचंय होय सुगंधा पिंपळ गावला चालली होय हा लग्न आहे ना मला जावं तर मला येऊ लग्न माय बाई कोण ती शिहाझारी रात्री तिचं शिहाझारी श्याम्या मी काय म्हणते तुम्हाला कशाला यायचं माझ्यासोबत लोक काय म्हणतील माझ्यासोबत तुम्ही आल तिथे जाऊन काय करशील तिकडे काय लग्नाला येणार आहे का काय करशील म्हणजे माय बाय ती अर्धा किलोमीटर राहती ती बी लग्नाला यायला बसली तिथं श्याम्या मग आले ना अशा निमित्ताने तरी मला तिचं तोंड बघायला वेन मी बघन तोंड मग कोणी झाली तर आली तर आली आता की आता काल लग्न झालं ना नाच खुनाखानी झाली यांची <laughs> बरं मी काय म्हणते तुम्हाला जर मासोबत लग्नाला यायचं असेल कपडे नीट घालायचे महत्वाचं आणि दुसरी गोष्ट मला येताना गजरा घेऊन यायचा तर लग्नाला यायचं नाही तर यायचं नाही मासो बस एवढच आहे ना, <laughs> <से> ना <काया। laughs> ए, मी गजरा काय काय आणीन तुला मला फक्त घेऊन जा तिथं नाही आता याला कुठे ने तू शॉप नाय का तुला सांग सांग बरं घेऊ एक काम करा तुम्ही झाला तुम्ही गजरा घेऊन येणार झाला असेल तर वय सुगान गाजरा आणीन त्यांनी मी गाजर आणीन तुला गजरा बी आणीन आणि तुला पावडर बी आणीन लाली बी आणतो गाजर आणायला कसं जावं जाते या हाँ. मी काय म्हणतो एक पाच मिनिटासाठी गाडी दे ना गावात जाऊन यायचंय मला जेवायला जायचंय मग जाता येईन ना नाही नाही मागच्या वेळेला असं झालंय लवकर चाय नाही देत आणून गाडी देत आणून नाही मला जेवायला पायी पायी जाणार तेवढीच भूक लागेल तू मला गाडी मा इथं मी पाच मिनिटात जाऊन येतो ना नको नको मला जेवायला जायचंय आता वय नाही नाही नको नको जेवायला जायचंय मला हा लागतो पाच मिनिटात जाऊन मागच्या मावशी दण घेऊन आल्या तुम्हाला दळण काढूस तर आलो मी येऊन आलो काढीन मी जाऊ दे बर येऊन आलो काढी ला गाडी दिली नाही तात्याने तर गाडी दिली असती ना पटकन गेला असतो पटकन घेऊन आला असतो आल्याच्या आधी आल्या पुढे पडत तू कुठं पळवतो मी कुठं पळवतो तू पालताना दिसला म्हणून तुला आवाज दिला मी हा नावट गाजर आणायला चालला ना तू मी मी कशाला जाऊ गाजर आणायला नको आणू मग तुझ्या आधी मी गाजरं आणणार आहे आम्ही ऐकू काय स्वप्न आहे बो गावात बस काय आणतो चला मग अखर दामलो राह कुठे तर सुगंध पाहिला काय आणायचं आणि काय चायला जाऊ दे तिकडे मग करता तिच्या आला की आला पळू पळू काय खाय भाऊ कुठे चालले राऊरी राऊरी चाललोय मला येऊ दे पाच मिनटं बघता काय बहिणी काय घाणशे आहे काय घाणशे आहे काय अरे ते ब्लाऊजवाली इकडे चालले ब्लाऊज शिवायला आहे मला जायचंय लागणार लागणार पण कुठ पिंपळगावला पिंपळ ते पावरच असल नाही ते तुला कसं काय मग पावरच पवार असल नाही म्हणून मला पण आली पत्रित पण आता जायचं तस ती मला एक सांग ते पाहुणे भिवून एक काय ते पाहुणे तसली ती माय मैत्रिणी नाही हा तुम्हाला माहिती तिच्या मावा बहिणी लग्न नाही आणि चल ना मग आपण सोबत जाऊ हम्म सोबत जाऊ आणि नाही विचारता ते डेपोटेल माहीत झालं ना लग्नाला गेलता ते तिथं येऊन आणतीन आणि बाय साहेब आज जर येऊन आल्यावर परत दोघ करतीन अरे डिग्या मी काय म्हणते आई मी ना वहिनीला सांगते माझ्या कोण नाही ते मी डिग्याला घेऊन जाते म्हणून ते काय म्हणणार नाही मला आमची गाडी घेऊ बाबा तुझी काय गाडी मिडी घेऊ नको अरे का मग डोक्याला माझी गाडी पण एक काम कर मला एक गजरा घेऊन ये गजरा डोक्याला लावत असता हा लिये लवकर जाऊ मी बर हायला नाही म्हणल्यात लग्न येते पण दजरेच ताय तारा वाय लग्न डोत चालू जाऊ दे तरी फुलं बिलं पोह ताफे विफे ते त्यासाठी देऊ माळून दाजरा वहिनी वहिनी ओ वहिनी काय रेडि घ्या याबा ताई भेटला नाही बरं का पण हे फुलं भारी मावळचे तुमच्या त्यासात याचा दजरा तारा आणि चला बरं लग्नाला लवकर याचा गजरा लोकल लावत असता का हाँ. अरे तो गजरा गजरा वेगळा असतो याचा कोणी गजरा तुला माहिती घे फुलं कशाला वापरता धर आणि घेतून काही नको येऊ मस्त मत लग्नाला पागल लग्नाला जायचा हा ये चान्स होता कॅन्सल सर्व लावत आहे त्यानं चला या काय नाही झाडून घेतो आता काय आहे अरे गाजर आहे ते पिशीत सुगंधा बाई ते लागणार नाही चालली का तिकडं तिला म्हणलं मला येऊ दे महा कुला बी भेटणं होईन नाही का त्याच्यामुळे म्हणलं तिला तिला द्यायचं आहे मला टपक्यास हे काम कर पाणी दे हा देतो हा बस येतो मी हा चल बाबा ठीक आहे आला का नाही आलो नाही हा हॅलो ठीक आहे स्वतःच्या काय तर तुमच्या नारळ नारळ येते तरी टेपूची लय खत पाणी घालते काय नू तू ये ना नारळावर लय रस राह धरतो लक्ष ठेवा लागत ठीक आहे दोन दोन चाललंय लग्नाला दोन दोन चाललंय मी आणि सुगंधा वहिनी ती म्हणली म्हणजे ती वहिनी माझी सुगंधा ती म्हणली पाटक्याशी घेऊन तू हे नाही का हार गाजर हे कुठे चल बो जातो मी जाऊ का मला हा हा सुगंधा हय सुगंधा गेली काय काय झाले भाऊजी हे बघ गजरा आणलाय सावर आवर बोला भारी गजरा आहे ती माय बाई ना वाट बघत असेल बाई काय भारी गजरा आणला तुम्ही आवडला तुमच्या आता हे डोक्याला लावून फिरा हा गजरा असतो का फुलच येत हा गजरा तुम्हीच लावा आता काय दुकानदार पैसे ला काय कचरा घेऊन जाणार सुगंध तारी <laughs> श्याम्या कुठून निघाला मी कुठं नाही ते सुगंधाला कचरा आणला ना मी ती घेऊन आलो द्यायला काय उपयोग नाही मी जाऊन गजरातीच्या डायरेक्ट वेणीत लावून आलोय मस्त नटून बसले सुगंधा आता फक्त गाडी आणायला चाललोय गाडी आणली का सोबत किती धावपळ केली मी दम लागू पळालो या मी परा जाऊन गाजरा आणला राहू मी हे बघ किती सुंदर बघ हे का मस्त भारी होता आता पण त्याचा काय उपयोग नाही आता काही उपयोग नाही त्याचा आता जाऊ <laughs> दे काय फायदा नाही त्याचा तू काय तू द्यायला कोणाला तू तर म्हणाला दिला तिला पार डोक्यात लावून आला म्हणला अरे त्याची मोठी गंमत झाली तुला माहितीये का म्हणजे म्हणजे काय तू गजरा आणला रेष्याम्या घातला तिथून पण ती पिशवी त्यान सुकलेले पोलच निघले रे सगळे झेंडूचे म्हणजे तो दिलाच नाही बाय गाजरा नाही आण म्हणजे कचरा कचरा तुटन तो शाम्या मग तुट अरे अरे कसा झाला मी मला पडला ना गाजरा मी <laughs> गाजरा परत न झुसकीस तो लाव तूच तूच लाव तुचकेवाला सारखं न अरे सुगंध हा झाल्या चाल मामायच राहिले गाजरा तो खुशाल तो माया छानच गेला राहू चांगला कुठं चालेल मला येऊ द्या ना आता मी चालले टिकायला घेऊन माय बायकू वाट बघत असं टिकायला कस काय घेऊन चालली तू तु? तुला कस काय घेऊन तरी मला गजरा आणून दिला म्हणजे आणून दिला रुन मी तुला काय करायचंय म्हणजे तुझा चे काय म्हणलं काय रे माझ्या गाजरा कस काढ आणि तू बसून चाललं का आमच्या छापतो काय चाललंय म्हणजे मी आणलेला गाजरा आहे मानला नाही काढलं जाद्याचा गाजरा आहे म्हणून अहो चालू भाऊ त्यांनी आणलेला ठिकाणी कचरा सांग खरं सांगा कुणी आणला नाही तर याक्या झापडीत खाली ओली करी तू नाही तर पाणी प्यायला आला मग अशीच माहिती मग तेव्हा डापीला मी झालं डोकार बसले तुला काही चल कळत का तुला सर चल चुगांना बस गाडीवर मी येणार तुझ्या सोबत हो तू कस काय जाणार आता कस काय माझी डिका कबूल झाला का नाही माझा गाजर आहे म्हणून मी जाणार आहे ना, दा ना, दा दा ना, दा दाना दाना ना? हा पण तू दक्ष झालं ना मी गाजरा घेऊन चाललो होतो तू मा गाजरा तू चुरगवून टाकलास तर तू आधी मीच दिला असता गाजरा तर मीच जाणार बस नाही तू या द्वारा वेळा आता माझ्या द्वारा वेळा तुमचा गजरा आणि मला तिकडे मला उशीर होतो मला जायचंय मला येऊ दे ना येऊ दे ना माय बाय वाट पाहते ना तुम्ही ना माझं डोकं नका खाऊ बरं का आता मला लय उशीर झालेला आहे मी येतो ना चालू आहे अरे गाडी बंद पडली तर कोण टाकली त्यामुळे त्यामुळे काय याला कचरा घेऊ लावू याल तो कचरा मा कचरा लाव ना हिड आता गावभर नाही काय म्हणलं हा